Big boss मराठीच्या आजच्या भाऊच्या धक्क्याच्या सुरुवातीला Ritesh Deshmukh यांनी हीच आमुची प्रार्थना ही प्रार्थना सर्व स्पर्धकांना ऐकवली आणि टास्क दरम्यान झालेल्या दुखापतीबद्दल सगळ्यांना सुनावलं. या आठवड्यात कॅप्टन कोणीही झालं नाही त्याबद्दल Ritesh Deshmukh यांनी सदस्यांना खडेतोड Ritesh Deshmukh आर्याला जेलच्या बाहेर बोलवतात आणि कापसाच्या टास्कमध्ये धक्काबुक्कीबद्दल बोलत ताशेरे ओढलेत. पुढे निखिलला आर्याने कानसलीत लावल्याप्रकरणी रितेश आर्याला धारेवर धरतात आणि आर्या, तुम्ही स्वतःला काय समजता? तुम्ही कोणावरही हात उचलाल? बिग बॉसच्या घरात यापूर्वी कोणीही कधीही हात उचललेला नाही. तुमचं हात उचलणं आहे ते रिॲक्शन नव्हती आणि तुम्ही ते ठरवून केलं होतं. तुम्ही जे केलं ते शंभर टक्के इंटेन्शनल होतं. तुम्हाला चाहत्यांसोबत हा आदर्श ठेवायचा आहे का? तुमचा बिग बॉसच्या घरात सर्वांना समान न्याय आहे. आर्याला तिची बाजू मांडण्याची संधी दिली जाते तेव्हा आर्या स्वतःची चूक कबूल करते. निक्कीला सुद्धा तिची बाजू मांडायची संधी मिळाली असून ती आर्याला स्वतःची प्रतिस्पर्धक असल्याचं समजते असं सांगते. त्यावर Ritesh Deshmukh यांनी निक्कीलाही तुम्ही समोरच्याला प्रोव्होक करता असं म्हणलेत. आर्याने बिग बॉसच्या घरातील खेळांच्या नियमांचं उल्लंघन केल्यामुळे Big boss तिला बिग बॉस मराठीच्या घरातून निष्कासित करतात. झालेली घटना टीव्हीवर दाखवू शकत नाही कारण लहान मुलं हा शो बघत असतात असं Ritesh Deshmukh यांनी सांगितलं. बिग बॉसच्या इतिहासात पहिल्यांदाच नॉमिनेशन टास्कच्या फेऱ्या रद्द झाल्या. रितेश सर्व स्पर्धकांना नॉमिनेशन आणि कॅप्टन्सी टास्कबद्दल समजवतात. नॉमिनेशन टास्कसाठी पॅडी दादांचं कौतुक केलं जातं. बिग बॉसच्या घरात वाईल्ड कार्ड एंट्री घेतलेल्या संग्राम Mr India म्हणत रितेश देशमुखने धारेवर धरला आहे. रितेश संग्रामला सांगतात की कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये झालेल्या Arbaz आणि त्यांच्या झटापटीत विचारणा केली असता निकीला पाण्यात ढकललेलं Arbaz ला आल्या आल्या टोमणा मारला, पण खेळात स्वतःची स्ट्रॅटेजी दाखवली नाही. यावरून Ritesh Deshmukh यांनी Sangram chughule ला चांगलं सुनावलं. त्याच्याबरोबर Arbaz चा खेळाचं कौतुक केलं जातं. सूरजने या आठवड्यात कॅप्टन्सी नीट पार पाडली नसून त्याने सुद्धा नियम मोडले आहेत. त्याबद्दल Ritesh Deshmukh यांनी सूरजला खेळाचं महत्त्व समजून सांगतात. या आठवड्यात पॅडीदादांनी आठवडा गाजवला असल्याचं Ritesh Deshmukh सांगतात. पाठीत खंजीर खुपसल्याप्रमाणे धनंजय आणि Ankita पॅडीदादांच्या मागून बोलतात. हे सगळं बघून सदस्यांना बुचकाळ्यात पाडतात पॅडीदादा आणि सर्वांना धन्यवाद म्हणतात.
पुढे Ritesh Deshmukh यांनी नॉमिनेट झालेल्या सर्व स्पर्धकांना एकत्र बोलावतात. आर्या जरी घरातून गेली असली तरी या आठवड्यात प्रेक्षकांनी दिलेल्या मतानुसार उद्या एक सदस्य एलिमिनेट होणार असल्याचं Ritesh Deshmukh यांनी सांगितलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.